आनंद झाला, पहिल्या दिवशी आनंद झाला. मोत्या पोळ्याचा धर्म केला, साखर वाटीता सुटवडा दिला, जुबाळा जुरे जू. साखर वाटीता सुटवडा दिला, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी कंदिली नाणी, आतून बोलती राजाची राणी. झाला पुतूर गादीला धनी, जुबाळा जुरे जू. झाला पुतूर गादीला धनी, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी त्रिगुण मूर्ती, तिसऱ्या दिवशी त्रिगुण मूर्ती. हाती घेऊनी सोन्याची आरती, श्रीरामाला पूजन करती, जुबाळा जुरे जू. श्रीरामाला पूजन करती, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चवथ परी, चौथ्या दिवशी चवथ परी. बलवा सोनार आपल्या घरी, हास विंदले बाळाला सरी, जुबाळा जुरे जू. हास विंदले बाळाला सरी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी वाजला घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा. आले बळीराम बसले पाटा, जुबाळा जुरे जू. आले बळीराम बसले पाटा, जुबाळा जुरे जू. सावया दिवशी साईच साव, सावया दिवशी साईच साव. येण्या जाण्याला बहिणीचे गाव, येण्या जाण्याला बहिणीचे गाव. आला दुर्योधन मारिला जीव, जुबाळा जुरे जू. सातया दिवशी सटवीचा लेखा, हाती ब्रह्मांड कधी न चुका. 33 कोटी देव मारिती हाका, जुबाळा जुरे जू. 33 कोटी देव मारिती हाका, जुबाळा जुरे जू. आठया दिवशी आठसे काळ, गोप्या गवळणी घेतील आळ. मखरी खेळत श्रीकृष्ण बाळ, जुबाळा जुरे जू. मखरी खेळत श्रीकृष्ण बाळ, जुबाळा जुरे जू. नवया दिवशी नबंद.